नमस्कार, HealthGuruIICAREच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गुगल फॉर्म कसा तयार करायचा, उत्तरं कशी पाहायची आणि तो डेटा एक्सेल शीटमध्ये कसा डाउनलोड करायचा. ही माहिती आशा वर्कर आणि आरोग्य कर्मचारी यांच्या दैनंदिन कामासाठी खूप उपयुक्त ठरेल. चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला गुगल क्रोममध्ये जायचं आहे. गुगल क्रोममध्ये गेल्यानंतर तुमचं गुगल अकाउंट असणं फार गरजेचं आहे. ते अकाउंट तुम्ही लॉग इन करा. त्यानंतर तुम्ही ह्या गुगल ॲपच्या आयकॉनवर क्लिक करून गुगल ड्राईव्हवर क्लिक करा. गुगल ड्राईव्ह ओपन झाल्यानंतर तुम्हाला डाव्या साईडला प्लस न्यू हे ऑप्शन दिसेल. प्लस न्यू ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्ही खाली बघू शकता न्यू फोल्डर, न्यू फाईल, त्यानंतर Google Doc, Google Sheet, Google Slide, Google Form. Google फॉर्मला click करा. त्यानंतर नवी विंडो खुलेल. नवीन विंडोमध्ये तुम्हाला अनटायटल गुगल फॉर्म म्हणजे शीर्षक नसलेला गुगल फॉर्म दिसेल. तर सर्वप्रथम आपण एक गुगल फॉर्म बनवू. यामध्ये आपण एक विलेज हेल्थ सर्वे या नावाने गुगल फॉर्म तयार करू. सर्वप्रथम तुम्ही सिलेक्ट करून घ्या विलेज हेल्थ सर्वे. गुगल फॉर्मला टायटल दिल्यानंतर डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करा हा फॉर्म कशासाठी आहे. तर हा फॉर्म आपण हेल्थ सेक्टरमधले रिसोर्स मॅनेजमेंट करण्यासाठी घेणार आहोत. तर इथे मेन्शन करा फॉर. चला तर आपण सुरुवात करू पहिल्या प्रश्नापासून. आता इथे अनटायटल क्वेश्चन जो दिसत आहे, इथे सर्वप्रथम आपण जे गावामध्ये लोक आहेत त्यांचे नाव कलेक्ट करू. तर नेम हे चॉईस करा. त्यानंतर ऑटोमॅटिकली तुम्हाला दिसेल इथे शॉर्ट आन्सर आलेला आहे, म्हणजे तुम्ही टाईप करून तुमचं नाव लिहू शकता. आता कर्सरकडे बघितल्यानंतर तुम्हाला रिक्वायर्ड हा आयकॉन दिसेल. जर रिक्वायर्डला तुम्ही केलं तर हा प्रश्न तुम्हाला भरावाच लागेल, त्याशिवाय तुमचा आन्सर सबमिट होणार नाही. आता उजव्या साईडला तुम्हाला ॲड क्वेश्चन म्हणून एक अधिक नावाचं चिन्ह दिसत आहे, त्यावर क्लिक करा आणि दुसरा प्रश्न इथे तुम्ही जोडू शकता. दुसरा प्रश्न लिंग म्हणजे जेंडर हा बघू. जेंडर टाईप केल्यानंतर जेंडर हे मेल, फिमेल आणि अदर असे तीन आपण इथे टाकू.
तर ड्रॉप डाऊन ऑप्शन क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला डेटा एका सुटसुटीत फॉर्मॅटमध्ये मिळेल. डेटा क्लीन करायला जास्त तुम्हाला मेहनत घ्यायची गरज लागणार नाही, कारण की स्पेलिंग मिस्टेक होण्याचे यामध्ये 0 चान्सेस असतात. मेल, फिमेल, त्यानंतर प्रेफर not to से किंवा अदर तुम्ही टाकू शकता. त्यानंतर यालाही आपण कंपल्सरी करून घेऊ. त्यानंतर जसं अगोदर केल्याप्रमाणे ॲड क्वेश्चन करून आपण तिसरा प्रश्न टाकू. हा प्रश्न ड्रॉपडाऊन आहे. आता तिसरा प्रश्न आपण एक चेकबॉक्स घेऊ. यामध्ये आपण विचारू की आरोग्य सेवेमध्ये कोणकोणत्या आरोग्यसेवा प्रदान केल्या जातात, त्यामध्ये हेल्थ सर्व्हिस प्रोव्हाइड हे आपण टाकू. आणि ॲटोमॅटिकली तुम्ही बघितलं तर चेकबॉक्स आला असेल, नाहीतर तुम्ही इथे जाऊन चेकबॉक्स क्लिक करू शकता. पहिलं ऑप्शन वॅक्सिनेशन, दुसरं ऑप्शन ANC, तिसरं ऑप्शन PMC, चौथं ऑप्शन लेप्रसी हे टाकू. आता यामध्ये गंमत अशी आहे की तुम्ही सर्व ऑप्शन क्लिक करू शकता किंवा 2 किंवा 3, कितीही ऑप्शन, 4पैकी 4 किंवा 1 असे कितीही ऑप्शन तुम्ही क्लिक करू शकता. तुम्हाला हवे तसे प्रश्न हवे तसे सहजपणे अशा प्रकारे फॉर्ममध्ये जोडता येईल. स्टेप 4, आपण हा फॉर्म साजेसा कसा बनवता येईल म्हणजे थीम कस्टमायझेशन आपण बघू. यासाठी तुम्हाला वर दिलेल्या या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे थीम तुम्हाला दिसेल. आता यामध्ये तुम्ही हेडरचा फॉन्ट चेंज करू शकता, साईज चेंज करू शकता, टेक्स्टचा करू शकता. त्यानंतर इथे इमेजही ॲड करू शकता, फॉर्मचा कलर चेंज करू शकता. अशा प्रकारे तुम्ही हा फॉर्म साजेसा बनवू शकता. ही गोष्ट लोकांचा फॉर्म वाचण्याचा अनुभव अधिक चांगला बनवते. स्टेप 5, हा फॉर्म कसा दिसतो हे आपण बघू. इथे डोळ्याच्या आकाराचे एक चिन्ह आहे, त्यामध्ये प्रिव्ह्यू केल्यानंतर तुम्हाला तुमचा फॉर्म लोकांना कसा दिसेल हे बघता येईल. आता इथे दाखवल्याप्रमाणे शॉर्ट आन्सरमध्ये तुम्ही तुमचं नाव टाकू शकता, उदाहरणार्थ कपिल. त्यानंतर तुम्ही इथे ड्रॉपडाऊनमधून जेंडर चॉईस करू शकता, मेल. त्यानंतर तुम्हाला सर्व्हिसेस कोणकोणत्या प्राप्त झाल्या आहेत, जसं वॅक्सिनेशन आणि अदर, तुम्ही सर्वही क्लिक करू शकता, तुम्ही सर्वही ब्लँक ठेवू शकता.
त्यानंतर तुम्ही हा फॉर्म सबमिट करू शकता. आता स्टेप 6, हा फॉर्म पब्लिश करणे. आता उजव्या साईडला तुम्हाला पब्लिश हे ऑप्शन दिसेल. यामध्ये क्लिक करून तुम्ही फॉर्म पब्लिश करू शकता. पब्लिश केल्यानंतर तुम्ही ही लिंक कोणाही बरोबर शेअर केल्यानंतर ते हे फॉर्म भरू शकतील. स्टेप 7, फॉर्म शेअर करणे. फॉर्म शेअर करण्यासाठी तुम्हाला उजव्या साईडला कॉपी रिस्पॉन्डंट लिंक हा ऑप्शन दिसेल. यामधून तुम्ही लिंक कॉपी करा आणि ही लिंक शेअर करा. अशा प्रकारे तुम्ही हा फॉर्म URL स्वरूपात सेंड करू शकता. आता एक फॉर्म आपण भरून बघूया कसे रिस्पॉन्सेस यामध्ये येतात. प्रिव्ह्यू करा, त्यानंतर नाव टाका, त्यानंतर जेंडर सिलेक्ट करा, त्यानंतर तुम्हाला कोणत्या सर्व्हिसेस मिळाल्या हे सिलेक्ट करा. पुढील स्टेपमध्ये आपण बघणार आहोत फॉर्म सेंड कसा करायचा. तर एक माणसाचं चिन्ह आणि प्लस त्याच्या डोक्याजवळ दिसेल, तिथे जाऊन तुम्ही फॉर्म शेअर करू शकता. शेअरवर जा, इथे तुम्ही मेल ID टाकून मेलद्वारेही फॉर्म शेअर करू शकता अथवा तुम्ही कॉपी रिस्पॉन्डंट लिंक ही लिंक कॉपी करून व्हॉट्सॲपद्वारे, SMSद्वारे शेअर करू शकता. त्यानंतर पुढील स्टेपमध्ये आपण पाहू की फॉर्म भरल्यानंतर आपण उत्तर कसे चेक करू शकतो. आता उत्तरे पाहण्यासाठी आपल्याला रिस्पॉन्सेसमध्ये जावं लागेल. आता इथे बघा, हे 3 रिस्पॉन्सेस आलेले आहेत. इथे तुम्ही नाव चेक करू शकता, त्यांचे जेंडरचे ऑटोमॅटिकली गुगल फॉर्ममध्ये ग्राफ तयार होतात. हे ग्राफ तुम्ही इथे बघू शकता. आता हा डेटा आपल्याला जर एक्सेल फॉर्ममध्ये डाउनलोड करायचा असेल तर सर्वप्रथम आपल्याला त्याला गुगल शीटशी लिंक करावं लागेल. आता तुम्ही इथे क्रिएट न्यू स्प्रेडशीट म्हणून क्रिएट करू शकता. क्रिएट केल्यानंतर तुम्हाला एक अशी गुगल शीट दिसेल. हा डेटा आपण जसा फॉर्ममध्ये बघत होतो तो गुगल शीटमध्ये दिसेल. आता ही गुगल शीट आपण एक्सेल फॉर्मॅटमध्ये डाउनलोड करू. आता ही गुगल शीट आपल्याला एक्सेल फॉर्मॅटमध्ये डाउनलोड झालेली दिसेल.
ही गुगल शीट तुम्हाला डाउनलोड झालेली दिसेल. त्याप्रमाणे तुम्ही हा डेटा गुगल शीटमध्ये बघू शकता. आता उदाहरणार्थ गावातील किती लोकांचं लसीकरण झाले किंवा कोणत्या आरोग्यात समस्या प्रामुख्याने दिसत आहे हे एक्सेल शीटच्या मदतीने तुम्ही व्यवस्थित तपासता येईल. ही प्रक्रिया तुमच्या कामात खूप उपयुक्त ठरेल. तर मित्रांनो, आपण एकदा कन्क्लुजनमध्ये बघू आज आपण काय काय शिकलो. तर गुगल फॉर्म कसा तयार करायचा, उत्तरं कशी पाहायची, गुगल शीटमध्ये डेटा कसा साठवायचा आणि एक्सेल शीटमध्ये कसा डाउनलोड करायचा. ही माहिती तुमचं काम अधिक प्रभावी आणि सोपं बनवेल. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक, शेअर आणि HealthGuruIICARE चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.